व्हिटॅमिन B12ला हिंदीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का? व्हिटॅमिन B12. त्याच्यावर मी एक व्हिडिओ टाकला होता हिंदीत, तो सॉलिड चालला. म्हटलं मराठीमध्ये पण पचेल. हे शक्यतो नाही सप्लिमेंट्स, व्हिटॅमिन वगैरे घ्यायच्या मी विरुद्ध असतं. अरे भारतीय आहार मित्रांबरोबर हसत खेळत जेवा पुष्कळ झाला. पण आता ना भारतीय वंशाच्या लोकांमध्ये, विशेषतः श्रीमंत आणि शाकाहारी लोकांमध्ये व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी फार आढळते. उत्तर भारतात एक स्टडी केली होती, तिथे म्हणतात 47% लोकांना ही डेफिशियन्सी असू शकेल. म्हणजे रस्त्यावरची माणसं पकडली तर दोनामधला एक. आणि याची लक्षणं अगदी किरकोळ असतात. म्हणजे थोडा थकवा आला आहे, असं थोडं कन्फ्यूज वाटतंय, गरगरल्यासारखं, भिरभिरल्यासारखं वाटतंय वगैरे वगैरे. तर ह्या काही वैद्यकीय सल्ला नाही आहे, पण 7-8 दिवस घेऊन बघायला काही हरकत नाही आहे, कारण ते वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे. तुमच्या बॉडीला नको असेल तर ते लघवीमधून निघून जाईल. पण मग घ्यायच्या आधी लेवल चेक करता येईल का? ऑफकोर्स चेक करता येईल, पण कशाला करायची? कारण लेवल चेक करायची म्हणजे पैसे आले. आणि लेवल चेक करणार म्हणजे आपण फक्त B12 करणार नाही, बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी करणार. आणि प्रिव्हेंटिव्ह टेस्टिंग चांगलं असतं, नीट विचार करून केलं, पण आपल्याला सवयच असते उगाचच्या उगाच मधमाशाच्या पोळ्यावर जाऊन बसायचं, काय होतं बघायला. आणि या लेवलची भानगड काय असते माहिती आहे? 250च्या खाली लो, 1000च्या वर हाय. ते हायकडे जास्ती लक्ष नाही द्यायचं. पण 250 ती 1000 ही काय रेंज झाली का? आमच्या शाळेमध्ये एक मुलगा होता सुग्रीव मुतखडे म्हणून, तो नेहमी म्हणायचा मी आणि गावस्कर क्रिकेट टेस्टला गेलो होतो. पण म्हटलं अरे सुग्रीव, तू बघायला गेला होतास, तिकीट पण नाही मिळालं, आणि गावस्कर सेंचुरी मारायला गेला होता, मग तुम्ही दोघं सारखे कसे? B12च्या टेस्टिंगमध्ये सगळेच सुग्रीव. त्याच्याने काही टेस्टिंग बिस्टिंग करायची गरज नाही. तर काय घेऊन बघायचं असेल ना तर 3 प्रकाराने घेता येतं. एक म्हणजे इंजेक्शन. ते भारतात कठीण आहे हो, कारण तुम्ही कसं जाणार डॉक्टरकडे सांगायला मला इंजेक्शन हवं आहे? बरोबर आहे ना, डॉक्टर पण, आणि डॉक्टर काय ना काहीतरी तिसरं काढणारच. तुम्ही हौसेने दंड घेऊन जाल व्हिटॅमिन B12चं इंजेक्शन घ्यायला, आणि तुम्हाला वसंतराव लुंगी काढा वगैरे काय तिसऱ्याच लफड्यात पडाल. आणि भारतामध्ये ना ते B12चं इंजेक्शन मिळतच नाही. ते अमेरिकेमध्ये ना सोन्यासारखी सुंदर सोपी मेडिकेशन असतात, आणि भारतात ते फार्मसी बनवतात ना तेव्हा त्याच्यावर काहीतरी मिक्सचर करतात, सगळा चिवडा करतात. म्हणजे एखादा खपणारा माल असेल ना त्याच्याबरोबर न खपणारा पण जोडतात. आता तुम्ही पिंजरातली गाणी ऐकली असेल, हे गाव लई न्यारं इथे थंडगार वारं त्याला गरम शेणगार सोसना. तर पूर्वी यूट्यूब यायच्या आधी आपण CD विकत घ्यायचो ना, तुम्ही पिंजराची CD व्यायला गेली तर ते त्याच्याबरोबर तुला राजिंपांची पण गाणी चेक पोहतील, ती पण विकत घ्यायची. आता राजिंपाची गाणं तुम्ही कधी ऐकले का? मी पण नाही, तो मूवीज बनवला नाही अजून पिंजराच्या उलटं. त्याच्यामुळे ते इंजेक्शन वगैरे काय शक्य नाही इंडियामध्ये. मग गोळी घ्यायची का तोंडाने? घेऊ शकतो, पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आहारातून B12 घेत असताना तरी तुम्हाला कमी पडतं आहे, याचा अर्थ कदाचित स्टमकच्या शोषणामध्ये काहीतरी गडबड आहे. तर त्याच्यामुळे ती तोंडाची गोळी पण नाही चालणार. तिसरा पर्याय म्हणजे सबलिंग्वल, म्हणजे जस्ट जिभेच्या खाली ठेवायचं, आणि ते चांगलं असेल म्हणजे 7-8 दिवस घेऊन बघितलं ना तर आयुष्य बदलू शकेल 2-3 लोकांचं, 2-3 लाख लोकांचं. आणि अजून एक काय फायदा आहे माहिती आहे सबलिंग्वल गोळी घ्यायचा? आपले कित्येक मित्र असे असतात व्हॉट्सॲपवर आपल्याला ज्ञान देणारे. ते बोलायला लागले ना की आपल्याला असं वाटतं की ह्यांचं बोलणं कधी संपूच नये. ते बोलणं संपायच्या आधी आपण स्वतःला संपवून टाकायचं. तर त्या मित्रांनी जिभेखाली गोळी ठेवली ना, 2 मिनटं ते जरा गप्प होतील आणि आपल्याला जीवाला शांतता मिळेल. नहीं मिन्नत कशे ताबे शनीदन है दास्ता मेरी, खामोशी गुफ्तगू है बेजुबानी है जुबा मेरी. DrRaviGodse, TV9 Marathi करता.